MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
आज आपण शिरूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे लीगल सेलचे अध्यक्ष रवींद्रजी खांडरे आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की कशा प्रकारे शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघात मलिदा गँग हा नवीन अ, प्रकार आलेला आहे. नक्की त्या काय आहे मलिदा गँग?
असे पहा की आमदार अशोक बापू पवार यांनी शिरूर तालुका आणि शिरूर शहराच्या अनेक विकासाच्या योजना आणल्या आणि शिरूर शहराचा आणि तालुक्याचा चेहरामोहरा बदलण्याचं काम केलं. त्यामुळे आता जी विधानसभा निवडणूक लागलेली तर ह्या याच्यात आमदार अशोक बापू पवार यांच्या वतीने विकासाचा मुद्दा आहे, मग मी केलेलं विकास काम आणि विरोधकांतर्फे मुद्दा काय की एक सा विरोधी उमेदवार जो आहे तर त्या त्याच्याकडं तर काही काम दाखवायला नाही. मग त्यांनी काय केलंय की एम I D सीचे ठेकेदार आहेत किंवा एम I D सीच्या माध्यमातून ज्यांच्याकडे काम आहेत आतापर्यंत की त्यांनी काही युवकांना सुरू केलं की तुम्ही आमच्या उमेदवाराचं काम करा आणि आम्ही तुम्हाला एम I D सीमध्ये वेगवेगळ्या ह्याच्यात तुम्हाला टेंडर देऊ, ठेके देऊ, अनेक प्रकारच्या अनेक प्रकारचे त्यांना त्यांच्यावर आश्वासनाची खैरात केली की तुम्ही आम्हाला मदत करा अशोक बापूंच्या विरोधात, आम्ही तुम्हाला वेगवेगळे कामं देऊ. आणि याचाच अर्थ काय की काहीतरी तुम्हाला कामं देऊ म्हणजे त्यातनं तुम्हाला पैसे मिळतील आणि मग त्या पैसे आतापर्यंत त्यांनी त्या माध्यमातून मिळवलेत आणि मग त्या त्यांचे धंदे शाबूत राहावेत याच्यासाठी, कारण अशोक बापूंना बेकायदेशीर जे असेल, वाळू असेल किंवा दारू असेल, मटका असेल, जे वेगवेगळे धंदे आहेत, बापूंना असे धंदे करणारे आवडत नाही किंवा त्या कार्यकर्त्यांना बापू जवळ करत नाही. मग असे कार्यकर्ते बापूंवर जे नाराज झाले मग त्यांना ते त्यांचे काय, त्याचा अर्थ काय की ते ते बेकायदेशीरपणे व्यवसाय करून पैसा मिळा मिळवणे म्हणजे जे अशा पद्धतीने जे पैसा मिळवतात त्याला मलिदा गँग म्हटलं जातं. आणि मग ती मलिदा गँग काय करते आज, तर ती वेगवेगळ्या तरुणांना की जे बेरोजगार आहेत त्यांना ती असं बा दाखवती की तुम्ही आमच्या आमच्या बाजूने काम करा, आम्ही तुम्हाला भविष्यात अनेक तुम्हाला कशी आर्थिक मदत करता येईल असे आम्ही आर्थिक तुम्हाला तुमचे ठेके देऊ किंवा टेंडर देऊ, त्या माध्यमातून तुम्हाला पैसे मिळतील. हाच त्याचा अर्थ आहे, दुसरा कुठलाही अर्थ नाही. टक्के जर पैसा हा पैसा हा तुम्ही का याच्यापेक्षा या ज्या रितसर काम करून ज्या ठिकाणी तुम्हाला हजार रुपये मिळतात त्या ठिकाणी जर तुम्हाला दहा दहा हजार रुपये मिळायला लागले तर ते कमी श्रमात जास्त पैसे मिळाले मिळायला लागले की ते तरुण ॲटोमॅटिकच वेगवेगळ्या व्यसनाकडे जाणार, व्यसनाधीन होणार, त्याचा समाजावर परिणाम होणार, त्याच्या पुढची पिढी बर्बाद होणार. यापेक्षा अधिक काहीच होऊ शकत नाही.
साहेब, हे का शिरूर तालुक्यातली जनता, शिरूर हवेलीतली जनता ही अतिशय सुज्ञ आहे. सगळ्या मतदारांना माहिती आहे की अशोक बापू म्हणजे काय. अशोक बापू कधीही ह्या दोन नंबरच्या ह्याच्यात कधी पडत नाही. अशोक बापू सगळे विकासाचे कामं, रस्ता असेल, वीज असेल, चोवीस तासाच्या आत डीपी. आज तुम्ही जर मागं पाच वर्षापूर्वी जर कधी गेले असाल तर अनेक आमदार शिरूर तालुक्यात झाले, मी त्यांना नाव ठेवत नाही, परंतु आठ आठ दिवस, दहा दहा दिवस, पंधरा दिवस डीप्या मिळत नव्हत्या. आणि ती डीपी आणण्यासाठी त्या डीपीवरचे जे लोक आहेत, ग्राहक आहेत, त्यांना वर्गणी गोळा करून ती डीपी आणावं लागत होती. आज एक रुपया न भरता चोवीस तासात डीपी मिळती. मग आता ह्या अशा किंवा वीज असेल, शिरूर शहरातलं तुम्ही शिरूर शहराचा चेहरा मोहरा बदलला, इतकी मोठी प्रशासकीय इमारत उभारली, तुमच्या पंचायत समितीची इमारत उभारली, नवीन नगरपालिका उभारली, ग्रामीण रुग्णालय, नवीन पोलीस स्टेशन आहे. आणि शिरूर शहरातून जाणारा डांबरी रस्ता जो आहे त्याच्या जागी कॉन्क्रीटचा रस्ता केला, दोन्ही बाजूने दुतर्फा लाईट, एलईडीच्या लाईट उभ्या केल्या, दोन्ही बाजून त्याच्यावर परत ते वृक्षारोपण केलेलं आहे. शिरूर शहराचा चेहरा मोहरा बदलला, नवीन एस टी स्टँडचं काम चालू आहे की ज्या ठिकाणी लोकांना उभं राहायची सोय नव्हती त्या ठिकाणी इतकं चांगलं काम अशोक बापू त्यांच्या आमदारकीच्या काळात करतायत. आणि असा चेहरा आहे की उद्याच्या भविष्यात तो मंत्री होणार आहे. मग कसाही करून हा माणूस बेकायदेशीर धंद्यांना मदत करत नाही, आपण आपले जे बेकायदेशीर धंदे त्यांना मदत करत नाही, मग आता यांना काय करायचं, यांना विरोध करायचं, यांना पाडायचं, त्या त्याची बदनामी करायची. हे कोणीही अजितदादा गटा अजितदादाकडं यांच्या लोकांच्या किंवा जनतेच्या फायद्यासाठी गेले नसून वैयक्तिक स्वार्थासाठी गेलेले आहेत. पक्षाने यांना सगळं दिलेलं आहे. हे जे जे पदाधिकारी दिले गेलेत यांना पक्षाने सगळ्या प्रकारचे पद दिलेत, सगळ्या प्रकारचे त्यांना जे द्यायला पाहिजे पक्षाकडून जे देता येतं ते सगळं दिलेलं आहे. असं असतानाही फक्त बापू बापूला सर्वसामान्य माणसाला जो आहे तो अशोक बापूशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट करता येतो. मोबाईल काढायचा आणि अशोक बापूंना फोन करायचं, सांगायचं की माझा मुलगा आजारी, अमुक हॉस्पिटलला ऍडमिट केला. साहेब त्यांना घरपोच पत्र येते, त्या हॉस्पिटलला फोन जातोय की याची याला मदत करा, याचं हॉस्पिटलचं बिल कमी करा. ला एक लाखापासून वीस लाखापर्यंतची बिलं ह्या अशोक बापूंनी माफ केलेली आहेत. मग असं असताना जर पब्लिक अशोक बापूंच्या बाजूने तर काय अशोक बापूंबद्दल काय पसरवायचं? अशोक बापू ऐकत नाही, कार्यकर्त्यांना मदत करत नाही, आम्हाला तो हे करत नाही, आम्हाला ठेके देत नाही, टेंडर देत नाही. मग याच्यासाठी ही सगळी मलिदा गँग एकत्र आलेली आहे आणि अशोक बापूला त्यांना अशोक बापूंचा कसा पराभव करता येईल याच्यासाठी. परंतु मी ठामपणे सांगतो, ह्या शिरूर हवेलीची जनता इतकी सुज्ञ आहे की अशोक बापू पवार पन्नास हजार मताच्या फरकाने निवडून येणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.